नमस्कार मैत्रिणींनो, वज्रटिक ठुशी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. या ठिकाणी मी गोल्डन जरीचा धागा घेतला आहे, सिंथेटिक धागा घेतला आहे, पांढरा धागा घेतला आहे, गोल्डन मणी घेतले आहेत, वज्रटिक घेतले आहे, पेंडंट घेतले आहे, बावीस गेजची तार घेतली आहे, लाल रंगाचा कॉटनचा धागा घेतला आहे आणि नेकलेस दोरी घेतली आहे, एक बारीक सुई घेतली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला वज्रटिक ठुशी बनवण्यासाठी लागते. या ठिकाणी मी वज्रटिक बांधून याप्रमाणे तयार करून घेतले आहे. मध्यभागी पेंडंट लावले आहे. तसेच हे जे मणी आहेत यांची या ठिकाणी मी वेणी बनवली आहे. लाल रंगाचा कॉटनचा धागा वापरून ही आपण वज्रटिकसाठी गादी बनवली आहे. वज्रटिकची गादी, मणी आणि वज्रटिक हे कशा पद्धतीने बांधायचे, वज्रटिक कशी बनवायची, तिची बांधणी कशी करायची हे आपण आता पुढील व्हिडिओत पाहूया. तुम्हाला जर वज्रटिक बनवायला आवडत असेल तर तुम्ही देखील माझ्याबरोबर ही वज्रटिक बनवू शकता आणि त्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.